महाराष्ट्र सर्वांना सर्वांना जय शिवराय मित्रांनो. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेत आहे. आज आपण आलोय मित्रांनो म्हणजे चिंचपोकळी या स्टेशनच्या इकडे सध्या तरी उभा आहे आणि व्हिडिओचे थंबनेल तर तुम्ही बघितलंच आहे मित्रांनो आणि टायटल सुद्धा वाचलेलं आहे मित्रांनो. तर आपण आज एक चार एक पाच बाप्पांचे मंडपाच्या अपडेट घेणार आहात. त्या कितपर्यंत तयारी झाली आहे आपल्याला एकतर माहिती आहे. ह्या चार पाच पैकी दोन तर बाप्पा म्हणजे लालबागचा राजा आणि मुंबईचा राजा हे दोन तर जागेवरतीच बाप्पा तयार होतात. आणि एक तर चिंतामणीचं तर आपल्याला माहिती पडलंय की आता एकतीस ऑगस्टला चिंतामणीचं आगमन आहे. आणि पाचवा म्हणजे चौथा म्हणजे आपला काळा चौकीचा महागणपती याचं सुद्धा आगमन झालेलं, आपण तो सुद्धा कव्हर केलाय. तर आता आपण या मंडळाची तयारी बघूया कुठपर्यंत आलेली आहे. तर सर्वप्रथम मी चिंचपोकळीला आहे तर आपण निश्चित आपण पहिला तर सर्वप्रथम चिंतामणीचा अपडेट घेऊ आणि तिथून जाऊ आपण काळा चौकीच्या महागणपतीच्या इकडे. तिथून मुंबईचा राजा आपला लालबागचा राजा, तिथून मुंबईचा राजा आणि नंतरला नरे पार्क. आपण हे बाप्पांचे आपण अपडेट घेऊ मकरचे डेकोरेशनचे कितपर्यंत तयार झाले. तर मित्रांनो प्लीज ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केला त्यांचा मनापासून धन्यवाद. आणि बरेचसे आता बाप्पांचे आपली एक सिरीज चालू होणार आहे. आपण टोटल मुंबईमध्ये जेवढे मंडपामध्ये बाप्पा बसतात सार्वजनिक मोठे मोठे, आपण त्या बाप्पांचे सगळे आशीर्वाद घ्यायला जाणार आहे, म्हणजे दर्शनासाठी जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आणि ही व्हिडिओ पुढे पुढे न ढकलताना मित्रांनो ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण का मध्ये मध्ये काय काय आपल्याबरोबर घडेल म्हणजे खूप मजा येणार आहे व्हिडिओ बनवायला. आणि फटाफट मी काय काय रस्त्याला काय लागेल म्हणजे बाप्पाच्या शॉपच्या बद्दल ती सुद्धा आपण याच्यामध्ये आपण ऍड करणार आहोत मित्रांनो. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर आपण जाऊया सर्वप्रथम चिंतामणीच्या अपडेट घ्यायला. सध्या ना मित्रांनो मी इकडून उतरलो आणि चिंतामणीच्या गल्लीत चाललो आहे आता. बघा आपण ही चिंतामणीची गल्ली आहे, समोर काळा चौकीचा महागणपतीची गल्ली आहे. आपण बाहेर हायवेला गेलो तर, आणि या साईडला चिंतामणीचा मंडप आहे. आपण जरा बघू चिंतामणी मंडपात काय तयारी चालू आहे. हा एकतीस तारखेला बाप्पाचं आगमन आहे चिंचपोकळी चिंतामणीचा. भव्य दिव्य असा आगमन सोहळा असतो मित्रांनो हा. लाखोच्या संख्येत भक्तजन येतात बाप्पाच्या आगमनासाठी चिंतामणीच्या. आपण मंडपाची तयारी बघूया काय आहे. मित्रांनो हे बघा चिंतामणीच्या मंडपाच्या इथे उभे आहेत आपण. अजून काम चालू आहे मखराचा, हा डेकोरेशनचा. ह्या वर्षीची थीम ना मित्रांनो पहिलेच आपल्याला थोडा भेटलेला जानकारी, ती म्हणजे मित्रांनो जगन्नाथपुरी जे धाम जे मंदिर आहे जगन्नाथपुरीचं, ते मंदिरसुद्धा इकडे उभारण्यात येऊ शकतो. तर इकडे काय कशा आहे बघा, या साईडला मूर्त्या वगैरे आणलेल्या त्या लोकांनी. ॲट्रॅक्टिव्ह असं काहीतरी डेकोरेशन असणार यावर्षी चिंतामणीचा. लगभग असं चालू आहे काम. एकतीस तारखेला बाप्पाचं आगमन आहे. हे बघा आपण बघू शकतो.
खूप युनिक असा यावर्षी डेकोरेशन होणार चिंतामणीचा. आणि काही दिवसात आपल्याला चिंतामणी गल्ली खूप मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी होणार आहे इकडे, कारण का आपल्या लाडक्या चिंतामणीचं आगमन होणार आहे. तर मित्रांनो, आपण आता निघू ना काळा चौकीचा महागणपती या ठिकाणी. आपण ना आता काळा चौकीचा महागणपती याची अपडेट घेऊया. बाप्पाच्या कितपर्यंत बाप्पाची तयारी झाली आहे मंडपाची. आपण जाऊया आता काळा चौकीच्या महागणपतीच्या. जर तुम्हाला काळा चौकीचा महागणपती कुठे बसतो, बाप्पा विराजमान होतात, तुम्हाला जर माहिती नसेल ना, तर मित्रांनो ही जी आपली गल्ली आहे ना चिंतामणी बघा समोर बसतो. आणि ही जी चिंतामणीची जी गल्ली आहे ना, आपल्याला चिंतामणीच्या गल्लीच्या बाहेरच जायचं आहे ज्या स्टार्टिंगला. तिथून तुम्हाला मी पुढे दाखवतो ते चिंतामणीचे पुढूनच लालबाग आपला काळा चौकीचा महागणपतीच्या गल्ली आहे. मित्रांनो, आपण तर चालू केलं मंडपाचे अपडेट घ्यायसाठी चालू केलेला हा ब्लॉग आपला. तर आपल्याला चिंतामणीच्या इकडेच म्हणजे कांबळे आर्ट्स, चिंतामणीच्या गल्लीचा कांबळे आर्ट्स, आपण कोल्हापूरच्या राजाची व्हिडिओ बनवलेली इकडे. आता तिकडे एक बाप्पांचं आगमन होतं वाटते, म्हणून आपण जरा तिकडे जाऊन तो शूट करूया. जसं तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं ना मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मजा येणार, जे मध्ये मध्ये आपल्याला जे काय दिसणार ना ते मी पटापट शूट करणार आहे. कारण का सध्या आपणच ना आता माप्पा बाप्पाबाई नगरीमध्ये म्हणजे चिंचपोकळी लालबाग न म्हणण्यापेक्षा बाप्पाबाई नगरीमध्ये आपण सध्या आहोत मित्रांनो. तर इकडे तर खूप सारे बाप्पांच्या मूर्त्यासुद्धा आपल्याला बघायला भेटतील आगमनाच्या कदाचित. म्हणून आता ही पहिली व्हिडिओ तर आपल्याला भेटतेच आहे मित्रांनो. चला जाऊया आता बाप्पाच्या आगमनाला. कोणता बाप्पा आहे काय आपल्याला नाही माहिती. आपण दादा जे आपण ज्या बाप्पांचे आगमन बघतोय त्याचे दादा आपण कुठचं बोलता दादा?
lalbaugcha raja
lalbaugcha raja
Ashtavinayak Ganesh
Ashtavinayak Ganesh मंडळ आपला संभाजीनगर छत छत सॉरी छत्रपती संभाजीनगरच्या दादा.
छत्रपती संभाजीनगर.
दादा तर काय सांगाल मंडळाच्या बद्दल तुम्ही?
अं, मंडळ यावर्षी दरवर्षी काही काही नवीन नवीन प्रयोग करत असतात, पण गेल्या काही पाच सहा वर्षापासून आम्ही या lalbaugcha raja हा छत्रपती संभाजीनगर स्थापन केलेला आहे.
हां
आणि दरवर्षी आम्ही इथे छत्रपती आपल्या लालबागचा राजा दर्शन घेऊन मग पुढे गणपतीची मूर्ती इथून प्रस्थान करतो पुढे छत्रपती संभाजीनगर.
हां हां तुम्ही हां म्हणजे स्थापन करता.
जे काही प्रकार इथे आम्ही करतो लालबागच्या राजासाठी, तसेच आम्ही म मनोभावे तिथे लालबागच्या राजाची पूजा करतो.
हां आणि दादा छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आगमन होणार का बाप्पाचं? छानपैकी असं हा भव्य दिव्य असं आगमन होणार.
हो आगमन भव्य दिव्य दरवर्षी आम्ही ते भव्य दिव्य आगमन करतो त्याचे.
हा अच्छा
आणि यावर्षी आम्ही त्याचं सगळं मंडपाचे स्तंभ पूजन वगैरे सर्व करून, लालबागचं मंडपचं पूजन वगैरे करून आज गणपतीचा इथे प्रस्थान घ्यायला आलोय.
अच्छा ठीक आहे दादा, धन्यवाद आपल्या चॅनलला बोलल्याबद्दल, तुमचा मनापासून आभार.
गणपती बाप्पा.
मोरया. तर मित्रांनो हे बघा, छत्रपती संभाजीनगर याच्याकडचा राजा बाप्पा आपला निघतोय, म्हणजे लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे. बाप्पा आता बाहेरच येत आहेत. आपण दादांची थोडी माहिती घेतली. ते सर्वात प्रथम पहिला तर लालबागच्या राजाचं म्हणजे दर्शन घेऊनच बाप्पांची मूर्ती पुढे नेतात मित्रांनो. हे बघा बाप्पा बाहेर येत आहेत.
मित्रांनो, आपण जस्ट एक आगमन बघितला छत्रपती संभाजीनगर इकडच्या बाप्पाच्या. आपल्याला आता लवकरात लवकर जायचं आहे मित्रांनो ना, थोडी घाई आहे आपल्याला. आपल्याला जायचं आहे आता. तुम्हाला जसं स्टार्टिंगला बोललो काळा चौकीचा महागणपती या मंडपाचे अपडेट घ्यायला मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये ना मित्रांनो जॉईन राहा, कारण की आपल्याला मधीच कुठे पण आपल्याला बाप्पाचं आगमन बघायला भेटू शकतो मित्रांनो. चला तर जाऊया आपण आता महागणपतीच्या मंडप. मित्रांनो बोललो ना, चिंतामणीच्या समोर महा महागणपतीचा मंडप असतो. आपल्याला चिंचपोकळीच्या गल्ली आहे ही चिंतामणीची. आता बाहेर पडलो आपण या ब्रिजच्या खाली होतो मित्रांनो. हा भायखळा परत ब्रिज आहे मित्रांनो, सर्वात मोठा ना आपला. त्याच्या समोरच चिंतामणीच्या समोरच आहे ना मित्रांनो चिंचपोकळीच्या काळा चौकीचा महागणपतीचा मंडप लागतो. म्हणजे समोरची गल्ली दिसते ना ती महागणपती दिसेल, तर आपल्याला लायटिंग विटिंग दिसत असेल इकडून थोडीफार प्रमाणात. तर हे महा समोर बघा ही चिंचपोकळीची गल्ली आहे ना मित्रांनो, जसं तुम्हाला आता सांगितलं एक मिनिटापूर्वी. हा बघा तिकडे बाप्पाचं आगमन होतोय आणि चिंतामणीच्या समोरच ही काळा चौकीची गल्ली, म्हणजे काळा चौकीचा महागणपतीचा दरबार इकडे असतो मित्रांनो. बाप्पा इकडे बघा, इथं लायटिंग बिटिंगची तयारी झालेली आहे. हा मस्त बाप्पांचं आगमन सुद्धा झालेलं आहे, भव्य दिव्य असा. लाखोच्या संख्येत भक्त आलेले मित्रांनो बाप्पाच्या आगम आगमनाला. तर आपण जाऊया आता मंडपात. पहिली तर मित्रांनो आपण परमिशन घेतो, व्हिडिओ करू की नको, कोणाला पटेल कोणाला नाही पटत. मित्रांनो हे बघा, थोडा दोन मिनटं पाऊल चालल्यावरती ना अशी सुपारीची झाडं सारखं ना झाडं लागलेली आहेत आपल्याला. तिथे आपल्याला ना महागणपतीचा मंडप दिसतोच आहे एंट्रन्स. इकडे बघा बॅनर बिनर लागले काळा चौकीचा महागणपती वगैरे.
हे बघा, आणि समोर इकडे बाजूलाच बाप्पाचं मंडप आहे. मित्रांनो हे बघा, हे काळा चौकीचा महागणपतीचा एंट्रन्स गेट आहे. हा आपण आलेलो आहे. हा बघा आतमध्ये थोडं परमिशन देतील का व्हिडिओ बनायला. हे बघा बाप्पा ह्याच गल्लीतनं जातो. हे एक अविस्मरणीय असा क्षण असतो मित्रांनो प्रत्येकाच्या आयुष्यात, हा बघण्यासारखा क्षण असतो एक. एवढं मोठं भव्य दिव्य बाप्पाची मूर्ती, एवढी मोठी तीस ते बत्तीस फुटाची बाप्पाची मूर्ती मित्रांनो ह्या गल्लीतनं जाते साक्षात. ते एक बघायचा एक वेगळीच मजा असते मित्रांनो. चला तर आपण जाऊया आता, अपडेट घेऊया थोडे. गल्लीतनं बाप्पा जातो. हां, बाप्पा कसा नेत असतील या गल्लीतनं, विचार करण्याची गोष्ट मित्रांनो. अशी बाप्पाची मूर्ती घडवतात कलाकार. आपण थोडी आता परमिशन घेऊया यांच्याकडून, बघू काय बोलतात. मित्रांनो हे बघा, इथे मंडपाचं काम चालू आहे जोरशोरामध्ये, जोरात. आणि समोर ना बाप्पाची मूर्ती आहे. हे बघा, काळा चौकीचा महागणपती आगमन झालेलं आहे मित्रांनो. समोर बाप्पाची मूर्ती आहे आणि इकडे काम चालू आहे मित्रांनो. मित्र काय थीम आहे यावर्षी? वृंदावन. मित्रांनो हे बघ, वृंदावनची थीम आहे यावर्षी इकडे. हा, जसं आपण बाप्पांची मूर्तीसुद्धा मित्रांनो, आपण सध्या महागणपतीच्या इकडे उभे आहेत, काळा चौकीचा महागणपती ह्या बाप्पाच्या दरबारात उभे आहेत. आणि ह्या वर्षीची थीम आहे ना मित्रांनो इकडे डेकोरेशनची, मिनी वृंदावन या वर्षीची थीम आहे. वृंदावन इकडे साकारण्यात येणार आहे मित्रांनो बाप्पाच्या आगमना म्हणजे बाप्पाच्या दिवशी. आता सध्या काम चालू आहे जोरदार. बाप्पाची मूर्ती तुम्हाला आता जस्ट दाखवली मी, अशी भव्य दिव्य अशी बाप्पाची मूर्ती आहे. आगमनाच्या वेळी खूप मजा आलेली बाप्पाच्या. आणि बाप्पांची मूर्तीसुद्धा श्रीकृष्णाच्या अवतारातच आहे, आपण बघतोय. हा, थोडं या अजून बघा काय होतं. हे बघा मित्रांनो, मस्त ना वृंदावन तयार होणार आहे इथे. आतमध्ये ना मित्रांनो लाईटी बंद आहे म्हणून मस्त बाप्पा दिसतात. जेव्हा मित्रांनो तयार होईल ना किती सुंदर दिसेल माहिती आहे का तुम्हाला हे? दादा तरी काम कंप्लीट व्हायला किती दिवस लागणार आता? पूर्ण काम कंप्लीट व्हायला किती दिवस लागणार? दहा पंधरा दिवस आरामात. मित्रांनो हे बघा, अजून दहा ते पंधरा दिवस आरामात जाणार बाप्पाच्या कामा डेकोरेशनच्या. हा, आपण येणार असं बाप्पाच्या दर्शनासाठी मित्रांनो, तेव्हा खूप मजा येईल, खूप सुंदर असं वाटतंय. मित्रांनो आपण आता बघितलेलं आहे बाप्पाच्या मंडपाची महा महागणपतीची तयारी. आता आपण जाऊ लालबागच्या राजाची इथे, तिकडचे अपडेट घेऊ, तिकडे काय चाललं आहे, बाप्पाची मंडपाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो. अजून जर लाईक केलं नसेल लाईक करा आणि व्हिडिओ कशी वाटली या दोन मं मंडपाची आणि आगमन सोहळ्याची मित्र ती नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता जाऊ आपण लालबागच्या राजाची इथे, चला आता.
आपण चाललो आता ना लालबागच्या राजाच्या इकडे आणि आता मी सध्या त्याच गल्लीनं चाललेलो आहे ज्या गल्लीनं बाप्पाचं आगमन होतं मित्रांनो. ही गल्ली म्हणजे काळा चौकीची ही चाळ आहे ना बाप्पाच्या आगमनासाठी फुल फेमस आहे मित्रांनो. आणि ह्या चाळीतनं मित्रांनो बाप्पा जातो आणि म्हणजे विसर्जनातसुद्धा आणि आगमनातसुद्धा कसा जात असेल तुम्ही हा क्षण आहे ना एकदा तरी लाईफमध्ये असं बघण्यासारखं आहे मित्रांनो. तर नक्की ह्या वर्षी बोलतो तुम्हाला आगमन विसर्जनाच्या दिवशी हा क्षण बघायला या मित्रांनो. हा खूप असा मजा असते हा क्षण बघण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला मी सांगू शकत नाही. पण आपण आगमनाची व्हिडिओ शूट केलेली, पण आपल्याला कसं दुसऱ्या दिवशी कामाला जायचं होतं आणि आपण त्या दिवशी ना मित्रांनो बरेच वेळ आपण बाहेरच होतो, मग आपल्याला हे व्हिडिओ काय आपल्याला करायला नाही भेटले, कारण का आपल्या बऱ्याचशा मित्रांनी सुद्धा ही व्हिडिओ केली. तर आता आपण जाऊ ना मित्रांनो लालबागच्या राजाच्याकडे. लालबागच्या राजाच्या तिकडे निघालो आहे आपण आता पण काळा चौकीतच आहे, चालतोय मित्रांनो. तिकडे बघा समोर मला दिसतंय ना चिंतामणीच्या गल्लीमध्ये अजून बाप्पाचा आगमन होतच आहे छत्रपती संभाजीनगर इकडच्या. चला लवकरात लवकर पोहोचूया आपण लालबागच्या राजाच्या दरबार दरबारामध्ये मित्रांनो. चला आपण ना लालबागच्या राजाच्या जवळ पोहोचलो आहे मंडपाच्या. आणि हे बघा इथे बांबू बिंबूचे लावलेत ना मित्रांनो, इकडून मुखदर्शनाची लाईन चालू होते मित्रांनो, जे काळा चौकीच्या त्या गल्लीतनं येते, जिथून काळा चौकीचा गणपती बघितला आपण. हा हे मुखदर्शनाची लाईन इकडून सुद्धा असते मित्रांनो. आता आपण बघूया थोडं थोडं लाईनीची पण म्हणजे मैदानात सुद्धा काय तयारी झाली आहे काय नाही ती. चला या. हा बघा एक गेट आहे, हा तर मेन एंट्रन्स नाही, मेन एंट्रन्स मित्रांनो पुढे आहे, पण इकडे हा मैदान आहे ना मित्रांनो, इकडे मैदानात असं गोल गोल राऊंड लागतात, लाईनी लाईन लागते इकडे. आपण आतमध्ये बघूया हा किती पण त्यांना तयारी आली होती. हे बघा इथे रॅलिंग आहेत बघा, एकदम जोरात तयारी चालू आहे लालबागच्या राजाची. इथे बघा हे रॅलिंग आहेत, इथून लाईन लागते मुखदर्शनाची सुद्धा इकडून एंट्रन्स गेट आहे हा. तिथे मग अशी मला अलाउड नव्हतं लाईनीच्या इकडे. आपण बघू आतमध्ये. हे बघा आपण चाललो लालबागच्या राजाच्या इकडे. पूर्ण लालबाग मार्केट आहे मित्रांनो हा. आपण इकडे भवानी आर्टची व्हिडिओसुद्धा बनवली ती ह्या गल्लीमध्ये, आणि भवानी आर्ट्स इकडे सुद्धा आहे. आपण चाललो लालबागच्या राजा इकडे, बघूया मित्रांनो. पहिला तर गेलो तिकडे अलाउड नव्हता व्हिडिओ बनवायला, आता पुढे बघूया आपण. बघा इकडे गौरीचे सुद्धा शॉप आहेत, संस्कृती क्रिएशन्स, गौरीच्या मूर्त्यासुद्धा इथे भेटतात लालबागच्या राजा गल्लीतच.
आता लावू आपण लालबागच्या राजाचे. बघा दुसरा एक शॉप आहे मस्त पैकी, असं गौऱ्यांचे मूर्त्या सजवून ठेवलेल्या आहेत दागिन्याने, खूप सुंदर वाटतात. इकडे तुम्ही येऊ शकता, व्हिजिट देऊ शकता मित्रांनो या आपण शॉपला. दिगंबर आर्ट्स आहे बघा, हे दिबंग दिगंबर आर्ट्स. आपण जाऊया लालबागच्या राजाच्या इथे. मित्रांनो जिथे लाईनीची तयारी चालू होती ना तिकडे तर अलाउड नव्हता, तिकडे सिक्युरिटी गार्ड उभे होता, व्हिडिओ बनवायला देत नव्हता. तर आता आपण आलो लालबागच्या राजाचं मेन एंट्रन्स, तिकडे बाप्पाची मूर्ती घडते त्या ठिकाणी आलो. आता बघा थोडाफार प्रमाणात आपण व्हिडिओ शूट करूया मित्रांनो. काम असं घंट्या बिंट्या लावण्यात येत आहेत लालबागच्या राजाच्या इथे. बघू आपल्याला कितपर्यंत व्हिडिओ शूट करा. समोर बाप्पाची मूर्ती घडते, समोर बाप्पाची मूर्ती घडते लालबागच्या राजाची. बघूया इकडे आपल्याला कितपर्यंत शूट करत येतात. मित्रांनो जस्ट आपण ना लालबागच्या राजाच्या मंडपाच्या इथून बाहेर आलोय. तिकडे अलाउड नव्हतं मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण का तिकडे जे डेकोरेशन करतात मित्रांनो बाप्पाचा ते कुठे बाहेर गेलं नाही पाहिजे, म्हणजे रिव्हील नाही झाला पाहिजे, त्याकरिता ते आता त्यांनी बंद केलंय. पण त्या बोलले ज्यांनी केलंय ते करून गेले पहिले व्हिडिओ. आपण थोडा लेट येतोय कारण आपल्याला कामावर सुट्टी बिट्टी नसते मित्रांनो, म्हणून तर जेवढा भेटला शूट करायला ना तेवढा तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि त्या ठिकाणी आपल्याला ना कॅरीबाय भेटले, या ते कॅरीबाय यांचा ब्लॉग चॅनल आहे, तुम्ही सगळे त्यांना ओळखतात, तर ते भेटले, ते पण बिचार तिकडे उभे आहेत, त्यांना सुद्धा व्हिडिओ शूट करायला भेटला. त्यांच्यावर आपण व्हिडिओ काढणार होतो पण तिकडे अख्ख्या गल्लीत ना व्हिडिओ अलाउड नाही आहे तिकडे व्हिडिओ काढणं म्हणून. तर मित्रांनो आता इकडून निघून आपण जाऊ ना लालबाग गणेश गल्लीच्या इकडे, म्हणजे आपल्या मुंबईच्या राजाच्या इकडे आपण त्या मंडपाची अपडेट घेऊ मित्रांनो. चला तर आता आपण मित्रांनो लालबागच्या राजा तिकडून निघून आपण चाललो आता गणेश गल्लीच्या इकडे, म्हणजे आपला मुंबईचा राजा हा आपला बाप्पाला माझा सर्वात फेवरेट बाप्पा आपला, हा म्हणजे आपला मुंबईचा राजा. चला आपण बाप्पाचे दर्शन दर्शन तर होऊ शकत नाही, बाप्पाचं काम चालू आहे मूर्तीचं, तर आपण बाहेरून बघूया अपडेट मंडपाची काय आले. चला मित्रांनो आपण आहे ना मुंबईच्या राजाच्याकडे पोचलेलो आहे. हे बघा बाहेरचं एंट्रन्स गेट आहे हा, खूप भव्य असा यावर्षी आहे. आपल्याला अपडेट भेटलेली आहे माहिती आहे मित्रांनो त्यांच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा की उज्जैनचा महाकाल मंदिर हे या वर्षी यांची थीम आहे मित्रांनो. दरवर्षी युनिक असं मंदिर म्हणजे बाहेरचे मंदिर आपल्याला इकडे बघायला भेटतात मित्रांनो, जे आपल्याला जाणं पॉसिबल नाही आहे त्या ठिकाणी, तर या ह्या ठिकाणी या मंडळात ना मित्रांनो आपल्याला ते दरवर्षी बघायला भेटतात. तर मी मित्रांनो गेल्या वर्षी होता छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड होता आपला, हे यावर्षी उज्जैनचा महाकाल मंदिर आहे. आता जाऊ आपण मंडपात, अपडेट घेऊ तिकडची. असं सुंदर एंट्रन्स गेट वाटतं यावर्षी बघा. आपण जाऊया आतमध्ये.
मित्रांनो, या साईडला गुरुकृपा आर्ट्स, इकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या उत्तम अशा मूर्त्या भेटतात. हे बघा, आपण इकडचे एक व्हिडिओ बनवलेले आपल्या चॅनलवर आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन पाहू शकता आपल्या चॅनलवर गुरुकृपा आर्ट्सची. आता जाऊ आपण मुंबईच्या राजाच्या इथे. आपण आलो आहे, बघू इकडे सुद्धा अलाउड आहे की नाही आहे व्हिडिओ काढण्याला. हे बघा मित्रांनो, इथूनच वर लाईन जाते आणि काम खूप चांगलं आहे, जोरात चाललं आहे मित्रांनो. हे समोर आहे ना उज्जैनचं महाकाल मंदिर, हे तयार होत आहे बघा. आपण बाहेरच शूट करू, इथे जोरात काम चालू आहे. हे बघा, आणि समोर ना बाप्पाची मूर्ती घडते, बाप्पा आकार घेतोय मुंबईचा राजा. मित्रांनो, मी सध्या ना मुंबईच्या राजाच्या इकडे उभा आहे, मंडपाच्या इकडे. मित्रांनो, बाप्पाच्या मूर्तीचं काम चालू आहे, बाप्पा आकार घेतोय आपला. आणि हा माझा आहे ना मुंबईमधला सर्वात आवडता बाप्पा आहे, म्हणजे मुंबईचा राजा. मित्रांनो, बाप्पाची मूर्ती घडते आहे, बाप्पाच्या दर्शनाला तर आपण येणारच आहे मित्रांनो. ते एक मनापासून एकदा बोलूया, बोल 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 बावीस फूट वाले की जय. मित्रांनो, यावर्षी मला असं वाटतंय की उज्जैनचं महाकाल मंदिर आहे, म्हणजे ह्यावर्षी कदाचित आहे ना बाप्पाची मूर्ती शंकराच्या अवतारात असू शकते, या कदाचित शंकराच्या म्हणजे शंकर भगवानच्या हातावरती उभी किंवा पिंडीवरच्या बाजूला उभी बसलेली वगैरे, किंवा बहुतेक तरी शंकराच्या अवतारातली मूर्तीसुद्धा असू शकते मित्रांनो यावर्षी. तर काम चालू आहे, बाप्पाची मूर्ती घडते, आपण येऊच दर्शनाला बाप्पाच्या मित्रांनो. मी लाईफमध्ये पहिला सर्वात मोठा गणपती बघितलेला असेल ना तो म्हणजेच मित्रांनो मुंबईचा महाराजा, मुंबईचा राजा मित्रांनो, चुकून बोललो महाराजा, मुंबईचा राजा आपला. चला तर आपण जाऊया आता पुढे. या सुंदर असं काम चालू आहे मित्रांनो. इकडे पण बहुतेक असं बघा स्टँड लावलेले आहेत, इकडे काहीतरी असणारच मित्रांनो नक्कीच. समोर बाप्पाची मूर्ती घडते. चला आपण निघूया इथून मित्रांनो. आपल्या मुंबईच्या राजाच्या दर दरबारातच करतोय, कारण का तुम्हाला बोललो आपण नरे पार्कला सुद्धा जाणार होतो, parelcharaja या ठिकाणी. आपण आता जस्ट मित्राला फोन लावला, तो सुद्धा तिकडेच आहे. अजून बाप्पाचा काय मंडपाचं एवढं काम नाही, फक्त मंडप उभा केलेला आहे, तर एवढा आपल्याला अपडेट पण काय भेटणार नाही. आता उद्याच बाप्पाचं आगमन आहे चोवीस ऑगस्टला, आपण ते बघूया, बाप्पाचं आगमन बघूया, डायरेक्ट बाप्पाची आपण मूर्तीचा बघूया मित्रांनो. ते ही व्हिडिओची एंड इकडेच करतोय मित्रांनो. ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक आवडीने सांगतो ना मित्रांनो, बावीस फूट वाली की जय हे लिहायला विसरू नका. मुंबईच्या महाराजाचा विजय असो आणि लालबागच्या राजाचा विजय असो, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय असो मित्रांनो, हे लिहायला विसरू नका मित्रांनो. आणि प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. आपण नवीन नवीन व्हिडिओ अजून येतच राहणार बाप्पाच्या. आता आपण भेटू मित्रांनो नव्या ठिकाणी, नव्या आगमनामध्ये, नव्या बाप्पाच्या दर्शनाला. तर सर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय मित्रांनो.